मिरज रोडवर असलेल्या मार्केट यार्ड जवळील दोन वर्षापूर्वी झालेल्या रिलायन्स ज्वेलर्स दरोड्यातील संशयित प्रिन्स कुमार शिवनाथ सिंग वय वर्ष सत्तावीस, तानापूर दिलावरपूर, जिल्हा वैशाली, राज्य बिहार यास विश्रामबाग पोलिसांनी आज अटक केली आहे. देहरादून कारागृहातून त्याचा ताबा घेत ही कारवाई करण्यात आली. गुन्ह्यावेळी दुचाकीवरून पळून जात म्हैसाळ रोडवर त्यांनी दुचाकी टाकून पलायन केल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांनी आतापर्यंत दरोड्यातील सहा संशयितांना ताब्यात घेतलेलं असून अद्याप मुद्देमाल जप्त करण्यात आलेला नाही. प्रिन्स कुमार याच्याकडे आता कसून चौकशी केली जाणार असल्याचं विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी म्हटलं आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील मिरज रोडवर असणाऱ्या रिलायन्स ज्वेल्स या पेढीवर दिनांक चार जून दोन हजार तेवीस रोजी दरोडेखोरांनी भर दुपारी सशस्त्र दरोडा टाकून पंधरा ते वीस मिनिटात सहा कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांच्या दागिन्यांची लूट केली. दरोडेखोला खोरांनी आपण पोलीस असल्याची बतावणी करत कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधून दागिने घेऊन चारचाकीतून पसार झाले होते. यावेळी दरोडेखोरांनी एका ग्राहकाच्या दिशेने केलेला गोळीबार त्या सुदैवाने तो बचावला होता. भर दुपारी अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावर आणि पोलीस मुख्यालयापासून हाकेच्या नियोजनबद्ध हा दरोडा टाकण्यात आला होता. दरोड्याने राज्यात खळबळ उडाली होती. त्यानंतर पोलीस दल खडबडून जागे झाले. या गुन्ह्यातील मुख्य सूत्र सुबोध सिंग याला अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर मोहम्मद मुख्तार याला बिहारमधून अटक केली आणि यानंतर प्रिन्स कुमार याचे नाव निष्पन्न झाले. त्याच्यासह अन्य संशयितांच्या शोधासाठी एल सी बीसह विश्रामबाग पोलिसांच्या पथकाने बिहारमध्ये तळ ठोकला, मात्र तो पोलिसांच्या हाती लागला नाही. अखेर त्याला आज डेहराडून कारागृहातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडून आता कसून चौकशी केली जाते आहे. निरीक्षक भालेराव अधिक तपास करत आहेत. दरम्यान प्रिन्स कुमार याला विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी आज फिरवले. त्यांनी त्यावेळी घटनेवेळी वापरण्यात आलेली दुचाकी पुरवल्याचे सांगितले. ही दुचाकी कर्नाटकातील असून लातूर येथे घेतल्याने त्याने पोलिसांनी सांगितलेलं आहे. ही दुचाकी महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जप्त करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.